मित्रांनो, नांदा सौख्य भरे या गोजीरवाण्या घरात यांसारख्या मालिकांमधून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकत कलाविश्वात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणारी अभिनेत्री ऋतुजा बागवे बऱ्याच काळाने मालिकांमध्ये कमबॅक करते. बिग बॉस फेम अंकित गुप्तासोबत ऋतुजा बागवेची नव्या हिंदी मालिकेत एंट्री झाली आहे. यात ऋतुजा मुख्य भूमिकेत आहे. माती से बंधी डोर या हिंदी मालिकेत ऋतुजा वैजू ही व्यक्तिरेखा साकारणार आहे. या संबंधित ऋतुजा म्हणाली, मी बऱ्याच दिवसांपासून चांगल्या भूमिकेच्या शोधात होते. नाटक, सिनेमा केला, पण पुन्हा डेली सोप करावीशी वाटत होती. पडद्यावर सतत दिसायला हवं. तसंच कलाकार म्हणून आपण जिवंत असतो. मालिकामुळे ते शक्य होतं. हे माध्यम नक्कीच आव्हानात्मक आहे. मालिकामुळे माझी भूमिका मला वेगळी वाटली. मला वेगळं काहीतरी करायचं होतं. सर्व बाजूंनी विचार करून मी मालिकेला होकार दिला, असं म्हणत तिने तिच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. मात्र तुम्हाला ऋतुजा बागवे ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.